नाही, मला माहिती नाही.
सहा चोवीसच झाले.
आपण मला काय माहिती तुम्ही येणार, आपण परत तिथं हे करू.
मी येणार ना आता परशुराम मंडळ कधी नव्हे ते झालंय आमचं. तर त्याच्याही आधीचं उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं.
नाही नाही. वेळेच्या आधी उद्घाटन केलं, मला मेधाताई चिडल्या दादांवर.
तर माझी त्यांना विनंती राहील की तुम्ही घोषित करा, रात्रीची वेळ घोषित करा, पहाटेची करा, कधीची करा, आम्ही वेळेत येऊ. वेळेआधी एक मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका. ह्याच्यामध्ये सहभागी प्रत्येकच कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटतं आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं तर नक्कीच वाईट वाटलं.
भल्या पहाटेपासून कामाला सुरुवात करणाऱ्या अजितदादांवर आज एकाच कार्यालयाचं दोनदा उद्घाटन करण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र दिनी पुण्यात परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नूतन कार्यालयाचं फीत कापून अजितदादांनी उद्घाटन केलं. त्यानंतर तिथे पोहोचलेल्या भाजप खासदार medha kulkarni यांनी अजितदादांसमोर नाराजी व्यक्त केली. मग अजितदादा थोडा वेळ थांबले आणि medha कुलकर्णींचा आक्षेप लक्षात घेतला. त्यानंतर त्याच कार्यालयाचं पुन्हा उद्घाटन करण्यात आलं.
माणसं डिपार्टमेंटचे हेड आणि गुप्ता हे सगळे बघतात ते. मला जर त्यांनी हे केलं तर मी हे करून देतो, त्यांची एक मीटिंग करून देतो
दादा साडेसहाच्या आधी झालं,
साडे
साडेसहाचा टायमिंग होतो त्याच्या अगोदरच झालं,
साडेसहा. नाही, मला माहिती नाही.
सहा चोवीसच झाले.
आपण मला काय माहिती तुम्ही येणार, आपण परत तिथं हे करू.
मी येणार ना आता परशुराम मंडळ कधी नव्हे ते झालंय आमचं.
चला
मेधाताईंना बोलवा.
अरे इकडे ये ना बाबा, जरा थोडस थोडस मागे. म्हणजे आता पुढं काय काय पाहिजे ते मला मुंबईमध्ये सांगा, मी ते करतो. आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या कामगार दिनाच्या खूप शुभेच्छा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत असल्याने अजित पवारांना तातडीने पुण्यातून निघायचं होतं, परंतु medha कुलकर्णींच्या नाराजीचा मान ठेवत त्यांनी पुन्हा फिती कापल्या. परंतु कुलकर्णींची नाराजी तेवढ्यावरही थांबली नाही. कार्यक्रम संपल्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना अजितदादांना पुन्हा टोले हाणलेत.
त्याच्याही आधी दहा पंधरा मिनटं उद्घाटन झालं तर नक्कीच मला वाईट वाटलं आणि असं ज्या जी वेळ घोषित केलेली असते त्या घोषित वेळेला आम्ही सगळेजण हजर असतो. तर त्याच्याही आधीचं उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझी विनंती राहील दादांना, दादा आमचे मोठे लाडके दादा आहेत, परंतु माझी त्यांना विनंती राहील, मागे सुद्धा त्यांनी एक असं शिवाजीनगरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही सकाळी सकाळी तिथे पोहोचलो, त्याच्या आधी झालेलं होतं ते मग आम्ही भिंतीशी उभं राहून एक फोटो काढला ग्रुप. तर माझी त्यांना विनंती राहील की तुम्ही घोषित करा, रात्रीची वेळ घोषित करा, पहाटेची करा, कधीची करा, आम्ही वेळेत येऊ. वेळेआधी एक मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका, पण आम्ही वेळेच्या आधी दहा मिनिटं येऊन सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं नाही. परशुराम महामंडळ झाले, त्याची वास्तू झाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अतिशय उत्तम काम याच्या माध्यमातून होणार आहे. ह्याच्यामध्ये सहभागी प्रत्येकच कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटतं आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं तर नक्कीच वाईट वाटलं.
दादा म्हणाले की
पण तुम्ही सकाळी
नाही, पण दादांनी पहिल्यांदा दुसऱ्यांदा उद्घाटन केलं तुमच्यामुळे.
तुम्ही
<laughs> नाही, दादांचं नेहमी सहकार्य असतं.
दादा म्हणाले तुम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे हे माहीत नव्हतं.
माहीतच नव्हतं.
नाही, निमंत्रण दिलेले जे जे आहेत ते ते उपस्थित राहूच शकतात. मीच असं नाही, ज्यांना ज्यांना निमंत्रणं गेलेली आहेत प्रोटोकॉलनुसार तर ते सगळेच उपस्थित राहू शकतात. आणि सगळ्यांची अपेक्षा हीच असणार की आपण साडेसहापर्यंत पोहोचू आणि अनेक ज्ञाती बांधव सुद्धा वाटेत होते तोपर्यंत कार्यक्रम संपला. तर असं आहे की आपण एखादी बस पकडतो, फ्लाईट पकडतो, तर त्याची आधीच ती निघून गेली तर कसं होईल आपलं.
दादा वेळेच्या आधी करतात हे.
ताई, ज्या ज्यांनी तुला तुम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांना तुम्ही काय बोलला का, दादा आले दोन मिनिटं थांबा, मेधाताई देखील येत आहेत, कारण तुम्ही तर
ॲक्च्युली ही नेत्यांपेक्षा ही त्यांच्या टीमची आवश्यकता आहे की त्यांनीही काळजी घेतली पाहिजे. नेते एवढी सगळी व्यवधानं सांभाळू शकणार नाही, परंतु ही त्यांच्या टीमनी काळजी घेण्याची आवश्यकता होती. आणि मी परत कन्फर्म पण केलं होतं की कारण दोन्हीकडच्या वेळा साडेसहाच्या आल्या होत्या, सिंहगड रोडची साडेसहाची आली होती बदललेली आणि तिकडची साडेसहाची आली होती पहाटेची, तर दादा आधी नक्की कुठे येणार आहेत हे मी कन्फर्म केलं होतं. तर मला कळलं की तिथे येणार आणि मी वेळेच्या आधी दहा मिनिटं तिकडे हजर होते.
दादा ताई
ताई, इफेक्ट असा झाला की सात नंतरचं उद्घाटन बरोबर टायमिंगला झालं.
म्हणजे अर्थात तुम्ही जो चिमटा काढला खासदारांना, मंत्री महोदय जेव्हा आले दादा वीस मिनिटं थांबले त्यांच्यासाठी.
हा हा हो.
वीस मिनिटं म्हणजे अर्थात तिथं थांबून होते दादा, सगळे प्लॅन बघत होते, ऐकत होते. जेव्हा मुरलीधर मोहोळ मंत्री आले त्याच्यानंतर त्यांनी रिबीन काढला.
मी माझ्यापुरतं बोलते की फक्त दादांनी जी घोषित केली आहे वेळ त्या वेळेला करावं उद्घाटन. दादा फार पंक्च्युअल आहेत आणि आम्हाला पण अतिशय चांगलं वाटतं जेव्हा आमच्यासाठी आमचे नेते इतके आदर्श निर्माण करतात, तर त्याच्या आधी फक्त करू नये एवढी विनंती आहे.
पण दादांनी नंतर भाषणात बोलताना एक अं, असं म्हणजे ओझरता उल्लेख केला की सगळ्यांनी लवकर उठवायची सवय लावावी. म्हटलं कुणाला होतं ते?
आहे आम्हाला, आहे आम्हाला आहे.
हा? आहे.
ज्या बिल्डिंगचं खरंच आर्थिक विकास महामंडळाचं उद्घाटन तिथे झालं, त्याच्यात तुम्ही सदस्य आहात, बरोबर आहे? तर दादांचं म्हणणं असं होतं की सदस्य म्हणून तुम्ही आधी पाहिजे होतात तिथं.
मी आधी होते, मी दहा मिनिटं अगोदर हजर होते तिथे.
म्हणजे मग दादांनीच लवकर केलं.
दादा लवकर आले सगळं.
दादांनी वीस मिनिटं अगोदर उद्घाटन केलं, <laughs> मी दहा मिनिटं अगोदर हजर होते
दादांच्या दादांच्या
दादा दादागिरी करतात का?
तिथे.
दादा दादांच्या पहाटे कार्यक्रमांचा किंवा पहाटेचा काही फटका बसलाय तुम्हाला दोन तीन वेळा कार्यक्रमाला काही?
<laughs> पर्टिक्युलरली ह्या आजच्या कार्यक्रमात त्यांनी वेळेपूर्वी केलं, बाकी हे नाही. दादांनी वेळेत कार्यक्रम करण्याचा एक आदर्श घालून दिलेला आहे आणि तो सगळ्यांनी आम्हालाही पाळताना छान वाटतं. मी पण एक शिक्षण क्षेत्रातली व्यक्ती आहे, मला पण छान वाटतं. पर्टिक्युलरली पुण्याचं सांगायचं झालं तर पुण्यामध्ये मी एकटीच ब्राह्मण खासदार आहे आणि हा विषय हा ह्या विषयाशी निगडीत आहे. महाराष्ट्रामधून दोन ब्राह्मण खासदार आहेत, <laughs> एक लोकसभेत आणि एक राज्यसभेत, दोनच ब्राह्मण खासदार आहेत आणि हा विषय त्या विषयाशी निगडीत आहे. तर हा काही काम करायला आवडेल आणि काम करण्याआधी ते समजून घ्यायला आवडतं, समजून घेण्यासाठी आधी कार्यक्रम अटेंड करायला लागतात, तर त्यासाठी मी गेले होते.
ताई, जी परिस्थिती आज तुमच्यावर उद्भवली ही एकटी तुमचीच नाही, अनेक आमदारांची आहे.
आता नाराजी आहे का नाही काय?
ते अनेकांनी खंत व्यक्त करून दाखवली. अलीकडे सांगितलं की दोन उपमुख्यमंत्री असे आहेत जे रात्री उशिरापर्यंत काम करतात आणि दुसरे मुख्यमंत्री असे आहेत उपमुख्यमंत्री जे पहाटे सुरू होऊन जातात.
दादांनी ना तिथे चोवीस तासाचं वेळापत्रक दिलं ताई.
आमचे तीनही नेते पूर्ण जास्तीत जास्त योगदान देऊन काम करतात आणि तो आदर्श आम्ही बाळगतो.
झोपायचं कधी?
धन्यवाद.